नमस्कार, मी योगिता पाचारणे, PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. खेडचे प्रांताधिकारी जोगेंद्र कट्यारे यांनी मलाही आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप करून धमकी दिली होती, अशी माहिती अधिकार कार्यकर्ते बाळासाहेब चौधरी यांनी दिली आहे. शुक्रवारी दिनांक 31 मे रोजी रात्री प्रांत अधिकारी कार्यालयासमोर त्यांनी पत्रकारांना ही माहिती दिली आहे. ते म्हणाले की खेड तालुक्यातील रिंग रोड आणि महसूल प्रकरणातील काही संशयात्मक निकालाबाबत माहिती अधिकारात पत्र दिले. त्यावर खेडचे प्रांताधिकारी जोगेंद्र कट्यारे यांनी पुन्हा असे पत्र दिल्यास खंडणीचा गुन्हा दाखल करेन, तसेच आत्महत्येस प्रवृत्त केल्यावरून गुन्हा दाखल करून कायमचा बंदोबस्त करेन असा सरळ दम दिला होता. आत्महत्या शब्दप्रयोग वापरला म्हणून घाबरून कोणतीही वाच्यता तक्रार न करता मी प्रांताधिकारी जोगेंद्र कट्यारे यांच्याकडे जाणे टाळले. मात्र हा अधिकारी अतिशय भ्रष्ट असून ब्लॅकमेल करणारा आहे. त्यातून तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. आता इतरांवर ते आरोप करीत आहेत, म्हणून माझ्याकडील पुराव्यांसह मी पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी करतोय. माझ्याबरोबर तालुक्यातील पीडित शेतकरी सुद्धा असून रविवारी दिनांक 2 जून रोजी पुणे नाशिक महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करणार आहोत, असे बाळासाहेब चौधरी यांनी म्हटले. आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्यावर कट्यारे यांनी आरोप केल्यानंतर त्यांची बाजू घ्यायची म्हणून तुम्ही बोलत आहात का असे विचारता चौधरी म्हणाले की मी सर्वांसाठी माहिती अधिकार कार्यकर्ता आहे. आमदार मोहिते पाटील यांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांच्या अनेक प्रकरणात मी पत्र देऊन माहिती घेत कारवाई केली आहे. पाहुयात तर माहिती अधिकार कार्यकर्ते बाळासाहेब चौधरी काय म्हणाले.
आज हे खेड तालुक्याचे प्रांत, मला त्यांचा आलेला अनुभव, आज मी त्यांच्याकडं अनेक भ्रष्टाचारी मार्गाने चाललेल्या कामांबद्दल मला नागरिकांनी, काही शेतकऱ्यांनी किंवा त्या भूसंपादन झालेल्या जमीन मालकांनी मला माहिती दिल्यानंतर मी त्यांना ते विचारायला गेलो की साहेब, तुम्ही चुकीचं काम करताय, ह्या लोकांच्यावर अन्याय करताय, तुम्ही स्वतःचे निकाल स्वतःच बदलताय, तुम्ही साहेब हे भ्रष्ट मार्गाने काम करताय, हे काम थांबवा. तर त्यांनी मला धमकी दिली, तू जर परत या कार्यालयात जर तक्रार अर्ज केले किंवा माहिती अधिकारात अर्ज केला तर मी तुझ्यावरती खंडणीचा गुन्हा किंवा आत्महत्यास प्रवृत्त करीत असल्याचा गुन्हा दाखल करीन. त्याच्यानंतर मला सुद्धा त्याच्यानंतर भीती वाटायला लागली की एवढा मोठा अधिकारी असा पहिल्यांदा कसा काय आपल्याला धमकी देतोय. त्यानंतर त्यांनी काही लोक माझ्याकडे पाठवले की त्याला समजून सांगा, नाही तर मी गुन्हा दाखल करीन. त्याचबरोबर समाज माध्यमावर पत्रकार काम करणाऱ्या लोकांना देखील माझ्याबद्दल अतिशय शिरवाळ भाषेत सांगितलं, त्याला समजून सांगा, नाही तर मला त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा लागेल.
नमस्कार, मी पैलवान बाळासाहेब चौधरी, अध्यक्ष भारतीय जनसंसद पुणे जिल्हा, तसंच माहिती अधिकारात काम करतो. आज मी एक माध्यमांवरती बातमी पाहिली आणि त्यामुळं आज मी या ठिकाणी तालुक्यातील जनतेला आव्हान करतो की आपल्या खेड तालुक्याने नव्याने आलेले माननीय प्रांत अधिकारी जोगेंद्र कटारिया साहेब त्यांनी जे काही आज माध्यमांवरती जे काही आरोप पाहिले केलेले पाहिले आणि आज मी जनतेला या ठिकाणी सर्व माझ्याकडे असणाऱ्या कागदपत्रासह आज या ठिकाणी माध्यमांसमोर सांगत आहे. आज या ठिकाणी मी आज इथं अनेक माहिती अधिकारातील आणि तसेच तक्रार अर्ज केलेले अर्ज या ठिकाणी सोबत घेऊन आलेलो आहे. मी माहिती अधिकारात काम करत असताना अनेक मला भूसंपादनामधील अनेक शेतकरी भेटले. तसेच टप्पा क्रमांक 5 चाकण भूसंपादन, तसंच रिंग रोड आणि या ठिकाणी त्यांच्याकडे चालणाऱ्या काही RTS cases याबाबत प्रांत अधिकारी कसे त्या लोकांची छळवणूक करतात, कशा प्रकारे त्यांच्याशी तडजोड केली जाते, याचं आज मी माध्यमांसमोर या कागदपत्रासह आपल्याकडे पुरावे सादर करणारे आहेत. माझ्याकडे काही लोकांनी रिंग रोड मधील या हरकती घेतलेल्या आहेत. त्या हरकती अर्जांवरती संबंधित हरकतदार यांच्या बाजूने त्यांनी या ठिकाणी पहिला निकाल दिला गेला, ते मान्य केला आणि यानंतर पुन्हा त्यांनी त्यांचा निकाल बदलून त्यांच्या विरोधी बाजूच्या लोकांच्या बाजूने निकाल दिले गेले आणि संबंधित लोकांना पैसे देखील वाटले गेले. याबाबत मी त्यांना विचारणा केली की साहेब तुम्ही असे कसे करता? ते म्हणले ते मी कोर्ट आहे, मी न्यायालय आहे, मला त्याचे अधिकार आहेत, तुम्ही मला विचारणारे कोण? ते RTS अपिलांबाबत त्यांना माहिती घेतली, साहेब तुम्ही त्या शेतकऱ्यांना नोटीस न काढता परस्पर एकतर्फी निकाल कसे देता? त्यामध्ये देखील त्यांनी मला बोलले आणि मला तिथून काढून दिले. मी अनेक नंतर माहिती अधिकारात अर्ज करून त्याबद्दल अनेक माहिती मिळवली. त्याच्यानंतर त्यांनी मला दम दिला, तुम्ही जर माझ्या कार्यालयात किंवा माझ्या विरुद्ध जर अर्ज केले तर मी तुमच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करीन, आत्महत्यात प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करीन, अशा यापूर्वी देखील मला धमक्या दिल्या. त्यामुळं मी आज समाज माध्यमांवरती आलोय आणि मी आजपर्यंत त्या भीतीने त्यांच्या कार्यालयात जात नाहीये. आज मला तालुक्यातील जनतेचे जे बाजू मांडायची आहे की या असा प्रांत या तालुक्याला यापूर्वी कधी लागला नाही, लाभला नाही किंवा या ठिकाणी आलेला नाहीत. अनेक लोक त्या कार्यालयात जातात. तुम्ही कुणाच्याही माध्यमांवाल्यांनी पत्रकार साहेबांनी मुलाखती घ्या की पहा त्या कार्यालयात प्रत्येक माणूस गेलेला त्याची छळवणूक केली जाते, त्याला त्रास दिला जातो आणि एजंट लोकांमार्फत हे सर्व काम चालवलं जाते. आज रिंग रोडचं मी माहिती घेतली तर रिंग रोडचे 30-30 40-40 पैसे वाटण्याचे प्रस्ताव तयार करतात आणि त्या प्रस्तावांमधून ते त्याची लिस्ट त्यानंतर एजंटकडे जाते आणि एजंट त्या शेतकऱ्यांना फोन करतात की बाबा तुझे जर पैसे पाहिजे असेल तर एवढे एवढे असेल तरच तुला पैसे दिले जातील, नाहीतर तुला पैसे मिळणार नाही. आणि त्या शेतकऱ्यांना 4-4 3-3 महिने ते चकरा मारावे लागतात. त्यामुळं अतिशय जनता या ठिकाणी त्रस्त झालेली आहेत आणि असे चुकीचं आणि अकार्यक्षम काम करणारे तसेच अनितीच्या मार्गाने काम करणारे प्रांत आज जर एखाद्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या आज अशा स्वच्छ काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर जर असे आरोप करणार असेल ती मला वाटतं एक हास्यास्पद बाब आहे. त्यामुळे या तालुक्यातल्या मी सर्व जनतेला आवाहन करतो की ज्या ज्या लोकांना या प्रांताधिकाऱ्यांमुळे त्रास झाला त्या सर्व जनतेतील सर्व त्रस्त झालेल्या नागरिकांनी या ठिकाणी आपण रविवारी आज तालुक्यामध्ये एक आंदोलन करण्याचं ठरलं आहे की या तालुक्यात चुकीचं काम करणाऱ्या, भ्रष्ट काम करणाऱ्या प्रांत अधिकाऱ्याला खेड तालुका राजगुरुनगरच्या भूमीतून हाकला, यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असं मी आवाहन करतो.
तुम्ही आज आरोप करताय एका खेड आळंदीचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्यात आणि त्यांच्यात, याशिवाय पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यात आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर तुम्ही एखाद्या व्यक्तीची बाजू घेताय, असं होतंय का याच्यामधून?
मी तर माहिती अधिकारात काम करताना आजपर्यंत कोणताही राजकीय पक्ष किंवा कोणता नेता आजपर्यंत मी पाहिलेला नाही. गेल्या 18 वर्षात मी सर्व पक्षीय लोकांच्या विरुद्ध तक्रारी दाखल केलेल्या आहेत आणि त्यांच्यावरती कारवाई देखील झालेल्या आहेत. असे माझ्याकडं असंख्य कागदपत्र मी कधी समाज माध्यमांच्या समोर आज देऊ शकतोय.
मी संजय तुकाराम जाधव, माजी सरपंच वांद्रे. उपविभागीय अधिकारी आदरणीय जोगेंद्र कटारे साहेब यांनी ज्या प्रकारे जिल्हाधिकारी सुहासजी दिवसे साहेबांवर ज्या प्रकारे प्रसारमाध्यमातून ज्या प्रकारे टीका केली, त्या टीकेच्या माध्यमातून आज मी याच ठिकाणी पत्रकार साहेबांना विनंती करत आहे की मी गेल्या 2 महिन्यापासून माहिती अधिकारामध्ये एक 8-10 अर्ज आदरणीय प्रांत साहेब यांना दिलेले होते. ते सर्व अर्ज निकाली काढण्याचं काम या खेडच्या प्रांत अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. कुठल्याही प्रकारची माहिती न देता प्रांत साहेबांनी माझे अर्ज सर्व निकाली काढून मला कुठल्याही प्रकारची माहिती दिलेली नाही. म्हणून मला या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की प्रांत साहेबांवर ज्या प्रकारे आरोप झालेत की 4.5 कोटी देऊन या तालुक्यामध्ये ते आलेत, तर ते कोणाला दिलेत, 4.5 कोटी कुणाला दिलेत ह्याची माहिती ह्या तालुक्याच्या जनतेला भेटली पाहिजे. आणि म्हणून माझी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की सदर या प्रांत अधिकाऱ्यावर, या भ्रष्टाचारी प्रांत अधिकाऱ्यावर SITची नेमणूक करावी, एवढीच माझी विनंती आहे.